फर्दापूर येथे मोठ्या उत्साहात रमजान ईद सण साजरा. फर्दापूर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांनी सामाजिक बांधिलकीतून राबवला नवा उपक्रम. मुस्लिम बांधवांसाठी 5000 ग्लास सरबतचे पोलीस स्टेशनच्या वतीने केले वाटप. या सहाय्यक पोलीस निरीक्षकांवर मुस्लिम समाजासह सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख 24 न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे फर्दापूर प्रतिनिधी प्रवीण तायडे यांच्याकडून. सोयगाव तालुक्यातील फर्दापूर येथे रमजान ईद हा मुस्लिम बांधवांचा पवित्र मानला जाणारा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जळगाव संभाजीनगर महामार्गाजवळील ईदगाह येथे जामा मस्जिदचे इमाम अलीम कादरी यांच्या नेतृत्वाखाली सामुदायिक नमाज पठण करण्यात आले. देश में अमन और शांति का माहौल रहे, सभी धर्म में भाईचारा बढ़े अशी दुवा करण्यात आली. फर्दापूर शहरासह देशात सुख, शांती आणि एकोपा नांदो अशी दुवा यावेळी करण्यात आली. पवित्र रमजान महिनाभराचे रोजा मुस्लिम बांधवांनी पूर्ण करत गुरुवारी रमजान ईद हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. सकाळी 9 वाजेच्या सुमारास शहरातील जळगाव संभाजीनगर महामार्गावरील ईदगाह मैदानावर जामा मस्जिदचे इमाम अलीम कादरी यांच्या नेतृत्वाखाली मुस्लिम बांधवांनी ईदची सामुदायिक नमाज पठण करण्यात आली. त्यानंतर दुवा करून ईदच्या नमाजाची सांगता झाली. मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेत ईद मुबारक म्हणत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी फर्दापूर गावातील प्रतिष्ठित नागरिक, लोकप्रतिनिधी, मराठा बांधव यांनी देखील गळाभेट करत मुस्लिम बांधव यांना शुभेच्छा दिल्या. तसेच विविध राजकीय पक्षाचे नागरिक मोठ्या संख्येने ईदगाह मैदानावर उपस्थित होते. त्यावेळी माजी पंचायत समिती सदस्य विजय तायडे, तंटामुक्ती अध्यक्ष शेख मुख्तार, डॉक्टर रहीम, साजिद शेख, फारुख पठाण यावेळी उपस्थित होते. पवित्र रमजान ईद निमित्त फर्दापूर पोलीस स्टेशनच्या कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांनी 5000 मुस्लिम बांधवांना पोलीस स्टेशनच्या वतीने सरबतचे वाटप करण्यात आले. त्यामुळे मुस्लिम बांधव यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांचे आभार मानले. आतापर्यंत खूप अधिकारी आले व बदली होऊन गेलेत, मात्र रमजान ईद दिवशी कोणत्याही पोलीस अधिकाऱ्यांनी मुस्लिम बांधवांना माणुसकीचे दर्शन घडवत असे सरबतचे वाटप केले नाही. मात्र प्रफुल्ल साबळे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी मुस्लिम बांधवांना 5000 ग्लास सरबत वाटप केले. फर्दापूर परिसरात या कौतुकास्पद कामगिरीबद्दल जोरदार चर्चा सुरू आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी आनंद पगारे, भरत कोळी, योगेश कोळी, प्रकाश कोळी, फिरोज तडवी व होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त पार पडला. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा ज्ञानपंख 24 न्यूज.